नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, आपल्याला दरवर्षी आपल्या खात्यात जे पी एम किसानचा हप्ता आहे ते येतोच, पण ते हप्ता येण्याआधी आपल्याला यावरच काहीतरी कामं करायचे आहेत. तर ते तीन चार कामं काय आहेत तर ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आता सांगणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्या कृषी Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर आपण शेतकऱ्यांना उपयुक्त अशी माहिती देत राहतो. तर बांधवांनो, पहिलं काम जे आपल्याला करायचे ते म्हणजे आपल्याला बँकेची के वाय सी ती करून घ्यायची आहे. आपल्याला बँकेला जर के वाय सी करायची असेल तर ते बँकेची आपली ज्या आपल्या बँकेत आपल्या पी एम किसानचा हप्ता येते त्या बँकेत आपल्याला के वाय सी करून घ्यायची आहे. तसंच आधार देखील जर अपडेट नसेल एखाद्या वेळेस तर ते देखील तुम्ही जे माहिती काही अडथळे येऊ नये हप्ते येण्यामुळे येण्यामध्ये, तर त्यासाठी पण तुम्ही आधार कार्ड अपडेट करून घ्या. तसंच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही पी एम किसानची के वाय सी करून घ्या. जर तुम्ही पी एम किसानची के वाय सी लई दिवस झालं केली नसेल तर ती के वाय सी तुम्ही शंभर टक्के करून घ्या, कारण ती जर तुम्ही केली नसेल तर तुम्हाला शंभर टक्के हप्ता येण्यामध्ये अडथळा येऊ शकतो. तर ही माहिती उपयुक्त वाटली असल्यास व्हिडिओला एक लाईक लाईक नक्की करा आणि अशा शेतीविषयक माहितीसाठी आपल्या Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.